औद्योगिक वसाहत परिसरात कोपरगाव नगर परिषदेनं उभारलेला केंद्र सध्या अक्षरशः करून उभारलेलं हे केंद्र आज दुर्गंधीचा अड्डा बनलाय मशिनरी बंद वजनकाटा निकामी आणि कचऱ्याचे डोंगर असेच दिसून येत आहेत स्वच्छतेच्या नावाखाली लाखो रुपयांचा खेळ झाला असा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी यावेळी केला आहे केंद्रातील बहुतांश यंत्रणा काही महिन्यांपासून बंद आहेत कचऱ्याचं वजन मोजण्यासाठी बसवलेला वजनकाता बंद असल्यानं कचऱ्याचा अजून मोजमाप होत नाही याच दरम्यान परिसरात कचऱ्याचे ढीग वाढले असून त्याची योग्य विल्हेवाट लावली जात नाही यामुळे दुर्गंधी पसरून परिसरातील नागरिक हैराण झाले आहेत है। कामगारांकडे हात मोजे पाय मोजे मास्क अशी मूलभूत सुरक्षा साधनं नसल्याचं समोर आलंय सांडपाणी आणि केंद्रीय कचरा हाताळताना हे कामगार जीव धोक्यात घालून काम करत आहेत प्रशासनाकडून याकडे अजिबात लक्ष दिलं जात नाही असा आरोप सामाजिक कार्यकर्ते भरत मोरे अनिल गायकवाड विनय भगत आणि गगन हाडा यांनी केला आहे सामाजिक कार्यकर्त्यांनी यावेळी सांगितलं की नगर परिषदेकडे अनेक वेळा निवेदन दिलं तरी दखल घेतली जात नाही या सर्व व्यवस्थापनात गंभीर अनियमितता दिसून येत असून आर्थिक गैरव्यवहाराचे संकेत स्पष्ट आहेत स्वच्छ कोपरगावचं स्वप्न दाखवून नगरपरिषद नागरिकांच्या पैशांशी खेळत आहे का असा प्रश्न आता नागरिक विचारत आहेत दरम्यान या प्रकरणाकडे आता सामाजिक कार्यकर्त्यांसोबत प्रसारमाध्यमांनीही गांभीर्यानं लक्ष दिलं आहे या प्रकरणाचा पाठपुरावा केला असून नगरपरिषद प्रशासनाची आणि संबंधित अधिकारीची भूमिका लवकरच जनतेसमोर आणली जाणार आहे सम्राट न्यूज साठी संपादक अजय विघे कोपरगाव या ठिकाणी जर कचऱ्याचं व्यवस्थापन बघितलं दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान कोपरगाव शहरातील सप्तर शिबाला लगेत जो कचरा डेपो होता तो दोन हजार सतरा अठराच्या आसपास माझ्या मते सरदे साहेब होते सीओ मुख्य अधिकारी त्यांच्या काळात त्यावेळेस कचरा इकडे त्यावेळेस सगळीकडे टाकण्यात याने सुरुवात झाली स्थलांतरित केलं पण परिस्थिती या ठिकाणी आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी बघितले कचऱ्याचे ढीग काही वर्षापासून या ठिकाणी एका जागेवर आहेत कचऱ्याचं टेंडर घन कचऱ्याचं टेंडर दिलं जातं सारखा सारखा तोच ठेकेदार असतो याच्यात खूप मोठा पैशाचा भ्रष्टाचार आहे जे कर्मचारी जे टेम्पररी आहेत टोटल सगळे जर बघितले अडीचशे तीनशे कर्मचारी आहेत सगळे परमनंट असतील टेम्पररी असतील ह्या लोकांचा जीव हे स्वतः आपला जीव धोक्यात टाकून तुमच्या आमच्या घरातला कचरा लोक गोळा करतात आणि आपण त्यांना कचरावाला म्हणतो विनंती करतो मी सगळ्या आपल्या नागरिकांना हे खरे आपले आरोग्याचे आरोग्याचे रक्षण करते यांना कचऱ्याला म्हणू नका आपण कचरा गोळा आपण कचऱ्यावालेत करे आपण कचरा करतो आणि हे लोक आपला कचरा गोळा करून घेऊन जातात कोरोनाच्या काळात या लोकांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकला कोरोनाच्या आधीपासून लोक कचरा गोळा करतात गटारीमध्ये उतरतात गटारी चोकप असेल नाला खराब असेल त्यात उतरतात यांना कुठलं गमबुट नाही कुठलंही सुरक्षा कवच नाही त्यांना रेनकोट नाही कधी त्यांना व्यवस्थित साहित्य दिलं जात नाही अशा पद्धतीनं हे कर्मचारी काम करतात आणि त्या कर्मचाऱ्यांना आता या ऐन दिवाळीच्या सणामध्ये त्यांचे पगार वेळेवर नाही जे पेन्शनर आहेत त्यांना पेन्शन नाही आणि त्यांच्या जीवावर हे सगळं चालतं त्यांचं काम फक्त सांगितल्याप्रमाणे करणं पण व्यवस्थापन या ठेकेदाराकडे असतं मुख्य अधिकारी साहेब आपण मेन कंट्रोलर आहात पण इथं आल्यानंतर आम्ही परिस्थिती बघितली जे जनावर कोपरगाव शहरात मृत झाल्यानंतर या ठिकाणी आणले जातात त्यांना असं उघड्यावर टाकले जातात मग त्यांचं शरीर खराब होतं ते सडत सडल्यानंतर त्यावर माश्या बसतात आणि त्याच माश्या शहर वर जातात त्याच मग अन्नावर बसणार फळावर बसणार शिजवलेल्या अन्नावर बसणार इथे कॉलेज आहेत मोठे मोठे महाराष्ट्रातून आपल्या आई बापानं आपल्या भरश कोपरावच्या भरशवरती शिकायला टाकले याच माश्या एवढून तिथं जाणार हो आणि त्याच अन्नावर बसणार आणि त्यांचं आरोग्य धोक्यात येणार याची जबाबदारी घेणार कोण एक तर तुम्ही त्या आरोग्याच्या कर्मचाऱ्याला सुरक्षा कवच देऊ शकत नाही तुम्ही व्यवस्थापन या ठिकाणी व्यवस्थित करू शकत नाही यामुळे इथं होणारी दुर्गंधी यामुळे इथं होणारे बॅक्टेरिया डास याच्यामुळे कोपरगाव शहराचं आरोग्य धोक्यात येत आहे याची जबाबदारी मुख्याधिकारी साहेब घेणार कोण आमचा आरोप आहे तुमच्यावर कारण तुम्ही त्याच त्याच, त्याच ठेकेदाराला या घनकचऱ्याचा तुम्ही टेंडर देतात त्याच्यामधून मोठ्या पैशाचा खऱ्या अर्थाने भ्रष्टाचार होतोय त्या भ्रष्टाचारात तुम्ही पापीत सगळे याच्या अगोदर आपल्याला आपण नगरपालिकेला काही काही निवेदन वगैरे दिलंय का आम्ही गेल्या काही वर्षापासून आता माझी पत्नी दहा वर्षापासून नगरसेविका आहेत हे सगळे सामाजिक कार्यकर्ते पक्षाचे पदाधिकारी आहेत काही वर्षापासून आम्ही निवेदन दिलीत आम्ही आंदोलन केलीत काही वेळा जाऊन त्यांना तोंडावर आम्ही साहेबांना सांगितलंय तोंडी सुद्धा सांगितलंय साहेब अशी अशी परिस्थिती आहे पण पर कायम दुर्लक्ष पण आज आम्ही या ठिकाणी का आलो या कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर नाही आणि जे मायनिंग प्रोसेस, प्रोसेस, मा बायो प्रोसेस मा मा जे आम्हाला कळलं पाच महिन्यापासून चालू केलंय बायोमाइनिंगची काय प्रोसेस असती तो ठेकेदाराचा सुपरवायझर भेटला त्याला सुद्धा ती प्रोसेस माहीत नाहीये नेमकं ते प्रोसेस प्रोसेसमध्ये ओला सुक्या कचऱ्यामधून अजैविक घटक असतात सेंद्रिय घटक असतात ते बाजूला करून खऱ्या अर्थानं जी कचऱ्याची भूमी आहे ती स्वच्छ केली जाते आणि त्यातून जे खत तयार होतं ते खत शेतीसाठी वापरलं जातं जे अजैविक घटकामधून जे काही निघतील त्यातून धातू असतील ते सुद्धा काही ठिकाणी कंपन्यांना टेंडरमध्ये देता येतात नगरपालिका त्यातून महसूल गोळा करू शकते आणि जो महसूल गोळा होईल जो पैसा गोळा होईल त्यातून कोपरवा शहरामध्ये सुविधा होणार गटारी असतील रस्ते असतील या सुविधा मिळणार मग त्याकडे बिलकुल लक्ष नाही फक्त घन कचऱ्याचं टेंडर त्याच त्याच माणसाला द्यायचं त्याच त्याच माणसाला देऊन त्यातून भ्रष्टाचार करायचं एवढंच चालू आहे आणि आज आपल्या कॅमेऱ्यातून आपल्या फुटेजमध्ये दिसतंय इतके मोठे मोठे कचऱ्याचे ढीग सडलेले मेलेले जनावर त्याच ठिकाणी पडलेले बायोमायनिंग प्रोसेसचे असतील ओला सुका कचऱ्याचे मशीन असतील बंद पडलेले त्यावर कचरा धूळ पडलेली जाळं साचलेलं कुठलीही प्रोसेस चालू नाही आहे फक्त कर्मचाऱ्यांकडून गाडवासारखं काम करून घ्यायला घेतलं जातं त्यांना वेळेवर पगार दिला जात नाही पुन्हा एकदा मी निषेध करतो नगरपालिकेचं जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान नाही नाही मला काय म्हणायचं आहे आता आम्ही आधी तुमच्याकडं माहितीसाठी आलो तर तुम्ही काय म्हटले का ते कमीत कमी पाच महिने आली मशीन बंद आहे मशीन मशीन रेग्युलर चालू आहे ती पण आता हे जो असा वल्ला कसा येतो ना त्याच्यात बाहेर चाळ नाही त्याच्यात चाळ जात नाही बरं ते कुठे बर ते दे, तुम्ही दे, ते केलं त्याचं ते खत तयार केलं ते खत पुढे सर पुढे ते कधी कधी ठेवलं ते खत खत कधी ठेवलं आपण गावचो ना टाकून सगळे मला नाही नाही तुमच्या म्हणणं बरोबर आहे मग इकडं हे आपल्याला चुकीची माहिती आपल्याला इकडे भेटत आहे आता जवळजवळ आम्ही इकडं कमीत कमी, -कमी मागच्या दोन तीन जवड़ा जवड़ा ते तीन वेळेस तिथपर्यंत आलेलो आहे आणि जेव्हा जेव्हा आम्ही इथं आलो त्या मनाईमध्ये तर ही मशीन अशाच पद्धतीने इकडे आम्हाला उभी दिसलेली आहे त्याच्यानंतर ती दुसरी एक मशीन आहे तिथं दारूच्या बाटल्या दुसरी एक मशीन आहे तर ती मशीन सुद्धा आतापर्यंत जेव्हा जेव्हा आलो ती आम्हाला बनत दिसलेली आहे तर आमचा नगरपालिकेवरती डायरेक्टली एक हेच आहे आरोपाचे का इकडं कुठल्याच प्रकारचं खत तयार होत नाही हे बाहेरवरून खत इकडं आणता आणि विकत खत घेऊन येतात आणि इकडे ते पिशव्या आणून ठेवून देतात कारण की ह्या बघा तुम्ही आता ज्या इथं जे खत आहे या खत मध्ये तुम्हाला सरळ सरळ डायरेक्ट दिसल का या पिशव्या कधीचे इथं ठेकेदाराचं काम फक्त एकच आहे याच्यातून जे जो काही कचरा येतो तो, तो कचरा डम्पिंग करायचा का खड्डं कांदायचं सगळा कचरा त्याच्यात टाकायचा प्लेन जागा करायची आणि परत येणारा जो कचरा आहे त्याच्या माध्यमातून परत नवीन टेंडर काढायचं नवीन टेंडर काढल्यानंतर त्याच्यातून परत पैसा उपलब्ध करायचा हे ठेकेदाराचं चा काम चाललेलं आहे तर आमचा ठेकेदार सुद्धा आरोप आहे ठेकेदारांनी लवकरात लवकर, लवकर त्यांची चूक सुधरावी कोपरगावच्या जनतेच्या पैशासोबत खेळू नये आरोग्यासोबत खेळू नये त्या तुम्हाला जागोल आता ह्या मशिनी बघितल्यानंतर आणि ह्या गोण्या बघितल्यानंतर कोणता असा व्यक्ती आहे का तो म्हणान का हे आता खत तयार झालेलं नवीन दुसरं असं डायरेक्ट मातीची याला खत कोण दाखव कोण याला या। या खत कोणू शकते हे बघा ही माती ही माती ही ही माती आहे आता तुम्ही गोण्या पडलेल्या इथं ह्याच गोण्याकडे या गोण्या बाहेरून आणून आमचा आरोप आहे आमचा डायरेक्ट आरोप एका या गोण्या बाहेरून आणून इकडे ठेवलेला होत्या आणि त्याच त्याच्यात त्यांनी ते गोण्या फाडून त्या फाटल्या अक्षरशः आता किती दिवसापासून इकडे पडलेल्या असतील या आपोआप या गोण्या जर कधी फाटलेल्या म्हटल्यानंतर या गोण्या किती दिवसापासून इकडे पडलेल्या असतील याचा तुम्ही विचार केला पाहिजे आता आम्ही काही दूध खोळी नाही आम्हाला काही समजत नाही आम्ही वारंवार याच्यावरती आवाज उठवलेला आहे वारंवार आम्ही याच्यावरती बोल बोलत आलेलो आहे पण याच्यावरती कुठल्या प्रकारचं नगरपालिकेने लक्ष दिलेलं नाही तर कुठेतरी थांबलं पाहिजे आणि जनतेसमोर आता आम्ही हे ना आम्हाला तुम्ही माहिती आता एकट्यामध्ये देऊ नका याची सगळी माहिती तुम्हाला सगळ्या कोपरगावच्या जनतेसमोर तुम्हाला द्यावा लागणार आहे त्याच्याशिवाय आता आम्ही स्वस्त वाचणार नाही तर मनसे आणि शिवसेना युवासेना त्यांच्या पद्धतीने कसं मग आंदोलन छाडायचं आणि त्या मोठ्या प्रमाणात आंदोलन राहील खूप मोठ्या प्रमाणात याची दक्षता घ्यावी नगरपालिकेने आता तर इतकी हात केली आतापर्यंत आमच्या आयुष्यामध्ये आजपर्यंत आम्ही बघितलं नाही ज्या ज्या वेळेस इतका मोठा सण येतो या कर्मचाऱ्यांचं आयुष्य का बा फक्त ते दिवाळी एक मोठा उत्साह साजरी करू शकता पण त्यांचा सुद्धा पेमेंट तुम्ही दिलं नाही वेळेवरती एका अधिकाऱ्याला मी फोन केला म्हटलं साहेब तुम्ही ह्यावेळेस पेमेंट त्यांचं का थांबवलं अधिकारी म्हणता का त्यांचा महिनाच भरला नाही अहो एकोणतं उत्तर झालं तुम्ही दोन दोन तीन तीन महिने ज्यावेळेस त्यांच्या तुम्ही पगार थकवता त्यावेळेस तुम्हाला चालतं मग तुम्ही काम करायला पाहिजे होतं तुम्ही जर कधी त्यांना मागच्या महिन्यामध्ये जर कधी पेमेंट केलेलं होतं तर तुम्ही अजून त्यांना दहा पंधरा दिवस लेट पेमेंट द्यायला पाहिजे होतं ना दिवाळीच्या ऐन दिवाळीच्या त्या वेळेस द्यायला पाहिजे होता ना त्या बिचारी कर्ज करून लोकांच्या लोकांकडून पैसे घेऊन उदारे करून त्यांच्या गोळ्या औषधं असतील त्यांच्या किराणा सामान असेल बाहेरचे काही असेल त्यांचे लाईट बिल असले असेल त्यासाठी ते लोकांकडून पैसे घेता त्यावेळेस ते पैसे ते भेटले पगार झाल्यानंतर ते त्यांना परत देऊन टाकतात पण त्यांची दिवाळी त्यांनी कशी साजरी केली असेल आता साहेब इतका तळतळात कर्मचाऱ्यांचा घेऊ नका त्यांच्याकडून तुम्ही जे ने ते काम करून घेता आणि त्यासाठी काय करू तुम्ही आणि भ्रष्टाचार करता तुम्ही लाजा कशा वाटत नाही तुम्हाला ओ लाजा धरा लाजा आता आम्ही सोडणार नाही सगळ्या जनतेसमोर तुम्हाला भोंगळा केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही आता जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान जर इथला सुपरवायझर म्हणतो मशनी चालू आहे आता तिने कबुली दिली एक फेज नाही इथं खरं काय ते समजायला तयारच नाही म्हणतो फेज नाही आहे तर मग लायटी वायरी कशात घाली तू <laughs> मराठी भाषेत साहेब हे अधिकारी हे ठेकेदार पाठीशी घालायचे पहिलं बंद करा गाव आमचं आहे गाव आमचंय कोपरगाव आमचा अभिमान आहे याला तडा जाऊन देऊ नका तुम्ही उद्या बदली करून निघून जाणार आहे अधिकारी निघून आहे हा ठेकेदार पळून जाणार आहे पण गाव आहे आमच्या गावातल्या लोकांच्या जीवाशी तुम्ही खेळ करायचा प्रयत्न करू नका एवढा मोठा स्लॉटर हाऊस बांधून ठेवलेला त्याचं जनवराचं हे करायचं ते दिलेलं सोडून तिथं पार त्याचा उकाडा म्हणजे तो काय करून ठेवलेली त्याची परिस्थिती तो नागरिकांचा पैसा आहे हा नागरिकांच्या करातून जमा झालेला पैसा आहे ही एक एक गाडी एक एक, एक, एक वस्तू ही ना आमच्या नागरिकांच्या पैशातून झालेली तुम्हाला काय हो तुम्हाला भेटतंय खाते चालतंय दोन टाइम लाग केलं तर केलं नाही केलं तर नाही केलं कोणी आम्ही येडेचे माहितीचे अधिकार देतोय आपुड माहिती देतात अधिकाराला सांगतात हा अधिकाऱ्यांना तुम्ही पाठीशी घालता इथून पुढे जो अधिकारी तुम्ही त्याच्या पाठीशी घ्यालशाच त्याला आम्ही सोडणार नाही तुम्हाला काय वाचवायचे तुमचे अधिकारी काय ठेकेदार वाचवायचे तेवढे वाचवायचा प्रयत्न करा आता आम्ही आणि तुम्ही डायरेक्ट आंबेडकर पुतळ्यावर समोरासमोर तुम्ही उत्तर द्यायला यायचं पाहू तुमच्यात किती खरा खरी धम्मक असेल ना तर तिथंच जनतेसमोर लाईव्ह मध्ये प्रेस कॉन्फरन्स घ्यावी आणि जनतेसमोर सगळ्या नागरिकांच्या प्रश्नाची उत्तरं द्यावी हा झाडाचं तसंच बिल्डिंगचं तसंच तो एक अधिकारी घरी बिघार परमिशनच्या पर बिल्डिंगांना परमिशन देतो नंतर म्हणतो दोन दिवस माझं काम नाही इथं आता चालवलं काय गाव आमचंय कशा वाकड्या तिकडे रेषा करून वाटुळ्या करून ठेवशील वरून म्हणशील गावाचा अतिक्रमण काढ येऊन जाऊन आले का आमच्या गोरगरीबाच्या हातगाड्या काढ टापऱ्या काढ अरे तू जे परवानग्या दिले त्यांच्याकडून मलेरिया खाल्ले त्यांचं काय त्यांचं आधी तू सोय कर येत्या पंधरा दिवसात जर तू आज सोय नाही केली तर पंधरा दिवसात तुला आचारसंहिता लागायच्यात शिवसाहेब या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही द्यायची आम्ही आचारसंहिता पाहणार नाही काही पाहणार नाही केसेस झाल्या भानगडी झाल्या तरी चालन अण्णांचा घन